लाडकी बहीण योजना ही राज्यातील सर्वाधिक चर्चेची योजना ठरली आहे. लाडकी बहीण योजनेनेच महायुती सरकारला दुसऱ्यांदा सत्तेवर आणलं. लाडकी बहीण योजनेतून 2.5 लाखांच्या आत उत्पन्न असणाऱ्या महिलांना 1,500 रुपये दिले जातात. जुलै 2024 पासून या योजनेची अंमलबजावणी झाली. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे 7 हप्ते महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले. मात्र अजून 8वा म्हणजेच फेब्रुवारीचा हप्ता मिळालेला नव्हता. आता याच हप्त्याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. महायुती सरकारने आतापर्यंत या योजनेचे 7 हप्ते वेळेवर जमा केले, मात्र फेब्रुवारीचा आठवा हप्ता उशिरा येत आहे. हा हप्ता वेळेत जमा होणार होता, मात्र काही तांत्रिक कारणामुळे हप्ता मिळण्यास विलंब झाला. राज्याच्या वित्त विभागाकडून 8व्या हप्त्यासाठी महिला आणि बालविकास विभागाला 3490 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आलाय. त्यामुळे आता लवकरच फेब्रुवारीचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. सोमवारपासून म्हणजे 3 मार्च पासून फेब्रुवारीचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होऊ शकते, अशी माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता या महिन्यात फेब्रुवारीचे 1,500 आणि चालू महिन्याचे 1,500 रुपये असे एकूण 3,000 रुपये लाडक्या बहिणींना मिळण्याची शक्यता आहे. लाभार्थी महिलांना 1,500 रुपयांऐवजी 2,100 रुपये देऊ अशी घोषणा विधानसभा निवडणुकीवेळी महायुतीकडून करण्यात आली आहे. आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे. त्यामुळे आता 2,100 रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर हा वाढीव हप्ता लाभार्थी महिलांना मिळण्याची शक्यता आहे.